नमस्कार मित्रांनो, कथासार या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपली आजची कथा आहे कपाटातली कुजबूज. स्मिता आणि तिचा नवरा रोहित नुकतेच पुण्यातून कोल्हापूर जवळील एका छोट्या गावात स्थलांतरित झाले होते. दोघांनी मिळून गावापासून थोडं लांब असलेलं एक जुनं पण भव्य घर घेतलं. मोठं अंगण, पिंपळाचं झाड, लाकडी गॅलरी आणि घराच्या शेवटी असलेलं जुनं उंच कपाट. सगळं काही एखाद्या मराठी सिनेमात शोभेल असं होतं. स्मिताला जुन्या वस्तूंचा, विशेष म्हणजे लाकडी फर्निचरचा मोह होता. त्यामुळे तिने त्या कपाटाला साफ करून घराच्या मुख्य खोलीत ठेवलं. कपाटाच्या झाकणावर कोरलेली नक्षी, धूळ झटकल्यानंतर चकाकणारा पितळी हँडल आणि आत असलेली जुन्या कागदपत्रांची दुर्गंधी, या सगळ्यात तिला एक विशेष आकर्षण वाटत होतं. पहिल्या आठवड्यात सगळं काही सुरळीत चाललं, पण नंतर स्मिताला रात्रीच्या वेळी एक कुजबुजण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. सुरुवातीला तिला वाटलं की झाडावरची पाखरं असतील, कदाचित बाहेरून येणारा वारा असेल, पण आवाज घरातच त्या कपाटाजवळून यायचा. रोहित, तुला पण काही आवाज ऐकू येतो का? एक रात्री स्मिताने विचारलं. नाही ग, काही नाही, तुझा भास असेल. इतकं जुनं घर आहे, आवाज येणारच, रोहितने तिचा हात धरत सांगितलं. पण दुसऱ्या दिवशी आवाज आणखी स्पष्ट झाला. एक अस्पष्ट खालच्या आवाजात बोलणं, जणू कुणी कपाटाच्या आत बोलत होतं. स्मिताने एकदा कपाट उघडून पाहिलं, पण आत काहीच नव्हतं. फक्त धूळ आणि काही जुनी कागदपत्र. स्मिताचं लक्ष आता पूर्णपणे त्या कपाटावर केंद्रित झालं. तिने कागदपत्र नीट वाचायला सुरुवात केली. त्यात एक ब्रिटिश अधिकाऱ्याचं नाव, काही मराठीतून लिहिलेलं काव्य आणि एक पिवळसर झालेली चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, या कपाटात मी माझं अस्तित्व बंद केलं. कुणी हे वाचत असेल तर कृपया मला मोकळं करा. माधव. स्मिता हादरली. हे काय आहे? कुणाचं अस्तित्व बंद केलं? कोण माधव? कोणाचा आत्मा या कपाटात अडकला? स्मिताने स्थानिक वृद्ध मंडळींना विचारणा केली. एका पंच्याऐंशी वर्षाच्या आजोबांनी सांगितलं, माधव नावाचा एक तरुण लेखक इथे राहायचा. खूप संवेदनशील होता. त्याचं प्रेम फसवलं गेलं आणि तो खूप एकटा पडला. शेवटी तो अचानक गायब झाला. काही जण म्हणतात की तो या घरात शेवटचा दिसला. स्मिताचा संशय बळावला. रात्री तिने कपाटाजवळ दिवा ठेवला आणि काही तास बसून राहिली. मध्यरात्री पुन्हा तोच कुजबुजण्याचा आवाज आला, पण यावेळी कपाट थोडंसं उघडं होतं आणि आतून थंड वाऱ्याची झुळूक बाहेर आली. स्मिताचं मन आता भय, कुतूहल आणि करुणा या तिन्ही भावनांनी व्यापलं गेलं. त्या रात्रीच्या थंडगार वातावरणात कपाटाजवळ बसलेली स्मिता कपाटाच्या दिशेने पाहत म्हणाली, तू माधव आहेस का? काही क्षण पूर्ण शांतता होती, पण मग कपाटातून एक मंद स्वर आला, जणू कुणी खोल अंधारातून बोलत होतं. हो, पण मी अडकलेलो आहे. स्मिताचा श्वास थांबला, पण तिने धीर करून विचारलं, मी कशी तुझी मदत करू शकते? ती चिठ्ठी वाच आणि माझ्या कवितेला पुन्हा जगात आण. माझ्या भावना, माझं दुःख जगाला सांग. फक्त तेच माझं मुक्तीचं दार उघडू शकेल, असा तो स्वर थरथरत म्हणाला. त्या स्वरात ना राग होता ना भीती, फक्त एक खोल वेदना. स्मिताने त्या स्वराला शांतपणे उत्तर दिलं, मी वचन देते, तुझ्या कवितांना पुन्हा प्रकाशात आणीन. कपाट आता पुन्हा हलकेच बंद झाला, जणू माधवने तिच्यावर विश्वास टाकला होता. स्मिताने माधवच्या कवितांवर आधारित एक लघुपुस्तिका तयार केली. गावातल्या एका छोट्या कार्यक्रमात तिने त्या कविता वाचल्या. श्रोत्यांच्या डोळ्यात पाणी आलं. काही जणांना माधवच्या भावना खोलवर भिडल्या. त्या रात्री घरी आल्यावर स्मिताला पुन्हा एकदा कपाटाजवळ जावंसं वाटलं. आता तिथे शांतता होती.
कपाट बंद होतं, पण त्यावर हलकासा प्रकाश पडत होता, जणू कुणीतरी आता मोकळा झाला होता. त्या रात्रीनंतर त्या कपाटातून कोणताही आवाज आला नाही. स्मिता आणि रोहितचं जीवन पुन्हा पूर्ववत झालं, पण त्या कपाटातली ती कुजबूज तिच्या आठवणीत जिवंत होती. स्मिताने पुढेही जुन्या विस्मरणात गेलेल्या कवींच्या साहित्यावर काम करायला सुरुवात केली. माधवची आत्मा मुक्त झाली होती त्याच्या कवितांमधून आणि स्मिताच्या संवेदनशीलतेतून. धन्यवाद.